क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर। इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं। जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274। हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. नमस्कार. आता आपण सावंतवाडी राजवाड्यामध्ये राजे लखनराजे यांच्यासोबत आहोत आणि स्वतः राजेसाहेब आहेत, जे आता आपल्या कॉम्रेड मॅरेथॉनसाठी जे सिंधुदुर्गचे दोन धावक आहेत, ओमकार पराडकर आणि प्रसाद कोरगावकर, यांना सदिच्छा देणार आहेत. तत्पूर्वी आधी स्वतः राजे साहेबांचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे सर्वांतर्फे तुम्हाला प्रथम शुभेच्छा.
नाही, नाही, धन्यवाद. पहिलं म्हणायचं की ओमकार आणि प्रसाद, म्हणजे मला वाटतं ओमकार मला मागचे 3 वर्षापासून म्हणजे ते इव्हेंट्स आपण राजवाड्यापासून घेत चाललोय आणि मी बघितलंय की त्यांच्या दोघांमध्ये आणि त्यांच्या दोघांमध्ये पण बाकीच्या सगळ्यांच्या त्यांच्या ग्रुपमध्ये भरपूरच म्हणजे इंटरेस्ट आणि डेडिकेशन आहे त्याच्यामध्ये, धावण्यामध्ये आणि मॅरेथॉनमध्ये. आणि खरंच म्हणजे एवढ्या काळानंतर त्यांना कॉम्रॅडमध्ये चान्स मिळालं, म्हणजे आफ्रिकामध्ये, साऊथ आफ्रिकामध्ये जाऊन तिथं धावणं खरंच खरंच म्हणजे एक म्हणजे चांगलं ऑपॉर्च्युनिटी आहे. तर मी त्यांना राजघराण्यावरून शुभेच्छा देतो आणि श्रीदेव पाटेकर आणि उपरकरवरून मी प्रार्थना करतो की तिथं जाऊन चांगलं यश मिळून दे त्यांना आणि म्हणजे पुढच्या वाटचालसाठी तसंच आपले पुढचं म्हणजे सिंधुदुर्गाला चांगलं म्हणजे असे चांगले मुलं आहे, तसंच त्यांना बघून अजून मुलं तयार होतील त्या दृष्टीने तसंच मी इच्छा व्यक्त करतो.
खूप धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल राजेसाहेब आणि वाढदिवस आणि या दोन्ही याला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला की आता जे आपण सगळे जातात त्यांच्या आता आल्यानंतर सुद्धा त्यांचा आता आपण एक काहीतरी एक असा एक अपेक्षा करू शकतो का की आपल्यामार्फत की एक त्यांचं एक जंगी स्वागत होईल?
नाही, डेफिनेटली. एक त्यांचं केव्हा ते आले डेफिनेटली आपण त्यांचं शुभेच्छा करूच. पण मला वाटतं शुभेच्छापेक्षा त्यांना पण असं इच्छा असेल की इथं एक मॅरेथॉन करणं काय असंच त्यांचं एक म्हणजे बाकीचे लोक भरपूर करतात, पण एक म्हणजे खेळाडू म्हणून त्यांना मॅरेथॉन आयोजित करणं त्याला वाटतं त्यांचं इच्छा असेल तर ते आम्ही जास्तीत जास्त करून सगळेजण इथे आहेत, ते सगळेजण आपण 100% त्याला सक्सेसफुल करू असंच आमचं इच्छा व्यक्त करतो.
क्रीडा इच्छेसोबतच राज इच्छा ही जेव्हा जुळून येईल त्यावेळी आणखीनच मॅरेथॉनला सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी वेगळेच दिवस येतील असं आपण आज म्हणू शकतो. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News.